आपले बकरा येतं 12,000 आहोत आपण.
राम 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 राम. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोल्डा या गावी आलेला आहे. या गावचा शेळी बाजार आहे मित्रांनो, तालुका कलमनुरी, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. गाव बोल्डा आहे. या ठिकाणी तुम्हाला या बाजारामध्ये यायचं असेल तर तुम्ही प्रायव्हेट वाहन पण करून येऊ शकता आणि रेल्वेची पण सुविधा आहे मित्रांनो. रेल्वे बोल्डा स्टेशन आहे म्हणून गाव आहे मित्रांनो. हे रेल्वे बोल्डा स्टेशन, रेल्वे स्टेशनच्या बाजूला मित्रांनो हा बाजार भरतो. या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, उस्मानाबादी, बिट्टल, काठेवाडी, होंड्या शेळ्या ठिकाणी या बाजारामध्ये जास्त पाहायला भेटतात. तर आज दिनांक 30 जानेवारी 2026 वार शुक्रवारचा आठवडी शेळी बाजार आहे. तर या बाजारामध्ये समोर पाहू शकता ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या येतात आणि ह्या जास्त करून ह्या होंड्या शेळ्या येतात आणि गावरान येतात मित्रांनो. क्वालिटी एक नंबर असतात. तर कोणाला यायचं असेल तुम्ही या ठिकाणी या बाजारामध्ये येऊ शकता. तर या ठिकाणी पाहू शकता अशोक मामा मित्रांनो खूप मोठ्या मापाच्या होंड्या शेळ्या आणलेल्या आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर पाहूया काय किंमत सांगतात. या ठिकाणी पाहू शकता खूप मोठ्या मापाच्या दोन शेळ्या आहेत. तर दादा, या होंडीची काय सांगली? होंडीची काय सांगली? होंडीची 32. किती वितान शेळी आहे दादा ही? तिसऱ्या वितान शेळी आहे. आता किती दिवस घेऊन विलायला? 2-2.5 महिने बाकी आहेत. तर सांगायची किंमत आहे, कमी जास्त होईल. आणि हिची काय सांगली मित्रांनो? प्युअर गावरानमध्ये आहे आणि प्युअर होंडा जातीमध्ये आहे. हिची 35,000 रुपये किंमत आहे गावरानची. आणि किती दिवस घेणे विलायला आता? 8-10 दिवस घेईन मित्रांनो. तर दादा, किती वितान शेळी आहे ही? किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहेत. दादा, फोन नंबर सांग.
76 66 55 41 40.
हा, कोणाला प्युअर होंडा जातीच्या आणि गावरान शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही यांच्या दावणीवर येऊ शकता. दर हप्त्याला या ठिकाणी या बोर्डा शेळी बाजारामध्ये येत असतात. तर मित्रांनो, यांच्यापाशी पाहू शकता दुधाच्या सड्या शेळ्या आहेत मित्रांनो. म्हणजे कोणाला दुधासाठी शेळ्या पाहिजे असेल तर भेटून जातील. क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
हे करून दाखवा किंवा.
आणि किती वितान असेल दादा शेळ्या?
या दुसऱ्या दुसऱ्या येतात आता.
दुसऱ्या दुसऱ्या येतात मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, दुधाच्या शेळ्या आहेत, प्युअर दुधाच्या शेळ्या आहेत. तर दुसऱ्या वितान नवाट शेळ्या आहेत. तर दाजी, एकेकीची काय सांगली किंमत?
हिचे 17,000 एकीचे.
एकीची 17,000 हिची
हिचे 17, हिचे 17.
सांगायची 17,000 आहे, कमी जास्त हे होईल मित्रांनो.
कमी जास्त होऊन जाईल व्यवहारात.
तुमचा फोन नंबर सांगा दाजी.
नाही म्हणा, नाही म्हणा.
फोन 80 10 23.
80 10 23 49 40.
आपलं चॅनल जर आले तर गिऱ्हाईक थोडं कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल म्हणा, काय टेन्शन नका घेऊ.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहेत.
पाहून घ्या.
मित्रांनो, या तांबडीचे दोन पिली आहेत, दोन्ही पण बकरी आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता शेळीची, एक नंबर आहे. तर दादा तांबडीची काय किंमत सांगली?
तांबडीचे 22,000.
मित्रांनो 22,000 प्युअर गावरामध्ये आहे. आणि किती वितान शेळी आहे?
ही दुसरी
दुसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, दोन्ही पण बकरी आहेत. तर किती मला किंमत सांगायची?
22,000 म्हणायची, कमी जास्ती होईल, कमी जास्त.
22,000, कमी जास्त होईल. फोन नंबर सांग.
76 66 55 41 40.
हां मित्रांनो पाहू शकता तांबडी कलर शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता.
आणि हे बांडीचे दोन बकरी आहेत बांडीला.
त्या बांडीला पण मित्रांनो दोन बकरी आहेत, हे दोन बकरे आहेत हिचे. ही किती वितान दादा?
ही तिसरी आहे.
हे तिसऱ्यामध्ये आहे. हिची काय म्हणले किंमत?
हिचे 24,000 दोन बकरी.
24,000 मित्रांनो किंमत 24,000 सांगायची असते मित्रांनो, कमी जास्त होईल. तिसऱ्या वितान शेळी आहे, दोन्ही पण बकरी आहेत. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, तुम्ही कॉल करू शकता. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मामाने खूप मोठ्या मोबाईलची गावरान शेळी आणली होती बाजारामध्ये. गाभण शेळी आहे, 7-8 दिवस राहिलेले आहे तिचे. तर पाहूया सौदा झालेला आहे मित्रांनो. बोल्डा शेळी बाजारामध्ये या शेळीचा सौदा झालेला आहे. तर मामा केवढा दिली शेळी?
28,000 दिले, 28,000.
28,000 झाला का? 28,000 घेतली ना?
हो.
हो सर, 28 मध्ये.
28 मध्ये घेतलेली आहे. कुठून आली तुम्ही?
कळमनुरी आहे, कळमनुरी.
कळमनुरीवरून आलेली आहे मित्रांनो. 28,000 या शेळीचा सौदा झालेला आहे. शेळीची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर या क्वालिटीमध्ये मामा शेळ्या भेटून जातील तुम्हाला.
हा, भेटून जाते ना, भेटून जाते.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
9604 77 21 51.
हां, तर मित्रांनो तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर मामाचा नंबर दिलेला आहे. आपल्या चॅनलचं नाव सांगा, आकाश सूर्यवंशी. व्यवहारामध्ये कमी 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 जास्त होईल. तर यांच्यापाशी पाहू शकता प्युअर होंड्या मध्ये पात्र आहेत आणि प्युअर गावरामध्ये पात्र आहेत. समोर ओढ थोडं तिकडे तिकडे तिकडे. क्वालिटी मित्रांनो पाहू शकता, दोन्ही पण लागण आहेत.
जरा जवळून घ्या, जरा जवळून घ्या, भारी दिसतं पाहिजे जरा. कॅमेरा जरा जवळून घ्या. शेळ्याची क्वालिटी दाखवते.
क्वालिटी मित्रांनो एक नंबर क्वालिटी पाटर असतात मित्रांनो यांच्यापाशी. तर नवाट पाटर असतात. तर दाजी हुंडीची काय सांगली किंमत?
होल्डीची सांगायला 25,000 झाले.
25,000 किंमत सांगायला. किती महिन्याची लागण आहे?
ती घेईल 15 दिवस घेईल आता, 0.75 महिना.
15 दिवस घेईन. आणि हिची काय म्हणले?
ती 15 दिवस घेते. हिचे 32,000 सांगायचे.
32,000. तर किती किती वितान शेळ्या असताना त्या?
हे दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या शेळ्या आहेत.
दुसऱ्यामध्ये आणि तिसऱ्यामध्ये शेळ्या आहेत.
हा,
तर कोणाला पाहिजे असेल तुमचा फोन नंबर सांगा.
7385856014.
तर मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
शेळ्या क्वालिटी क्वालिटी
नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही.
हो. 15 सांगायची किंमत, द्यायची किंमत कमी. 15.5 सांगायची किंमत.
तर मित्रांनो पाहू शकता दोन्ही पण लागलेले आहे, म्हणजे वेळ झालेले आहेत मित्रांनो, 4-5 दिवस घेताना ना.
दोन्ही झटलेले आहेत. हो.
तर दोन्ही पण गावरामध्ये आहेत. तर 12.5 12.5 देणार आहे.
12.5 द्यायच्या.
तर किती वितान असतात शेळ्या या?
हे दुसऱ्या दुसऱ्यात पाठवायचं.
दुसऱ्या दुसऱ्या वितान पात्र आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
7385856014.
क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता.
तर मित्रांनो पाहू शकता क्वालिटी पाहू शकता दोन्हीची पण पाटी मित्रांनो प्युअर गावरामध्ये आहेत, दोन्ही पण गाभण आहेत. तर किती किती वितरण असणार शेळ्या?
दादा दोन दोन दात पाठवे, दुसऱ्या दुसऱ्या येतात पाठवे.
दुसऱ्या दुसऱ्या वितामध्ये आहेत. तर आता किती दिवस घेतात विलायला? विलायला किती दिवस घेतात?
15-15 दिवस घेतात दोन्ही.
तर दोन्हीची काय किंमत सांगली?
दोन्हीचे 45 म्हणाले.
दोन्हीची मित्रांनो 45,000 किंमत सांगायची, तर कमी जास्त होईल ना? फोन नंबर सांगतो.
7385856014.
तर कोणाला गाभण शेळ्या पाहिजे असेल तुम्ही यांना संपर्क करा मित्रांनो, नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. तर पाहू शकता ही पण गावरामध्ये दोन कासावर दोन पिल्ले आहेत. पाठबकरा आहे ना? पाठबकरा आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. कोणाला पाहिजे असेल मित्रांनो प्रत्येक शेळीचा किंमत काय आणि प्रत्येक शेळीची किंमत आणि व्यापाऱ्याचा नंबर दिलेला प्रयत्न केलेला आहे.
बोला बोला कशी घेता? पाठ बुकुडे हो.
त्याची काय म्हणली किंमत?
तिचे 18.5 म्हणाले दादा.
18,500 मित्रांनो. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे, दोन पिल्लेवाली आहेत. पाठबकराच्या खाली कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता या गावरान पाटराचा मित्रांनो सौदा झालेला आहे. तर केवढं दिली? 21,000 दिलेली आहे. पाठबकरा आहे का? पाठबकरा आहे मित्रांनो, 21,000 शेळी दिलेली आहे ही. तर तुम्हाला या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तुम्हाला या बोल्डा शेळी बाजारामध्ये येऊ शकता तुम्ही. दर हा बाजार दर हप्त्याला शुक्रवारी हा बाजार भरतो. कोण्या गावचे होते बापू?
घेणार बासंब्याचं.
तुम्ही सांगून आहेत का? केवढे घेतली म्हणजे?
21ला.
21,000ला मित्रांनो सौदा झालेला आहे या शेळीचा. तर पाहू शकता पाटरू मित्रांनो किती वितान आहे?
हे पहिल्यांदाच आहे आता.
पहिल्या वितानच आहे मित्रांनो. तर क्वालिटी एक नंबर आहे. तुम्हाला ह्या क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल तर या ठिकाणी या बाजारामध्ये भेटून जातील तुम्हाला 12 महिने. तर मित्रांनो पाहू शकता ह्या शेळी खाली एक बकरा आहे. बकऱ्याची क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर शेळीची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, क्वालिटीला या ठिकाणी या बाजारामध्ये पैसा आहे. हिंगोलीचे आपले व्यापारी आहेत. तर काय सांगली याची किंमत? याची किंमत काय म्हणजे?
26.5.
26,500 किंमत सांग. किती वितान शेळी आहे? दुसऱ्या वितान नव्वद शेळी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
8605577466.
कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होईल मित्रांनो. पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. एक कसाला एक बकरा आहे. दुसऱ्या विताना शेळी आहे. काय म्हणली हो किंमत तिची?
ते 15,000 म्हणाले.
15,000 किंमत सांगायची. कोण्या गावची आहे?
वासंती.
पासंबी या गावची आहे. आणि किती वितान शेळी आहे ही? तिसऱ्या वितान शेळी आहे. क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर कमी जास्त किंमत होईल. फोन नंबर सांगा तुमचा.
77 43 83 85 92.
हा हा. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर शेतकरी शेळी आहे, नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. याची काय म्हणली हो किंमत?
27,000 शेळी पिलू.
27,000 किंमत सांगायला. तर बकरा याच्या कसाला, बकऱ्याची क्वालिटी तुमच्या समोर आहे. किती वितान शेळी असणार होई?
तिसरी.
तिसऱ्या वितान आहे. कोण्या गावची आहे?
जामगावा.
तुमचा फोन नंबर सांगा.
95 79 38 37 02.
हा, कोणाला पाहिजे असेल तुमचा नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. कसाला एक बकरा आहे.
तर मित्रांनो पाहू शकता दुधाची शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल ती कास दाखव येतात, कास दाखव तिची सडी आहे मित्रांनो, दुधाची आहे. या ठिकाणी या बाजारामध्ये दुधाच्या शेळ्या खूप येतात. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. 16. हा, काय सांगली हो किंमत तिची? 70,000 का? 70,000 किंमत सांगाय. कोण्या गावची आहे? पालडी या गावची आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर 70,000 रुपये किंमत आहे, सांगायची 70,000 आहे, थोडी कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगा.
98 23 36 84 89.
हा हा हा. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो या ठिकाणी शेतकऱ्याचा पण खूप मोठा उपास आहे या ठिकाणी या बाजारामध्ये येत असतात. दादा काय सांगली किंमत त्याची? 16,000. किती वितांश आहे ही? चौथं वितान आहे मित्रांनो. आता 16,000 रुपये किंमत आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर दादा फोन नंबर माहिती आहे का? फोन नंबर नाही. तर हिची काय म्हणली किंमत?
12,000.
12,000 मित्रांनो. गाभण शेळ्या आहे दोन्ही पण. तर कोणाला पाहिजे असेल तर 12,000 हिची किंमत आहे. दादा किती वितांश आहे ही?
दुसऱ्यात.
तुझा फोन नंबर सांग.
87 99 88 59 22.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो, होईल होईल.
शेतकऱ्याच्या शेळ्या आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, तुम्ही कॉल करू शकता. भैया काय सांगली किंमत त्याची? किंमत काय सांगली?
12,000.
12,000. गाभण आहे का? पहिल्यांदा आहे. किती महिन्याची लागण आहे दादा? किती महिन्याची गाभण आहे?
6 महिने आता 2 म्हणते इथं 2 ते 4 दिवसामध्ये.
2-4 दिवस घेईन का? तर तुझा फोन नंबर सांग.
86 68 96 44 57.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता गावरान शेळी आहे, दुधाची आहे का? हा दुधाची आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर काय सांगली होईची किंमत?
12.
12,000 सांगायचे, कमी जास्त होईल. कोण्या गावची आहे? फोन नंबर सांगा तुमचा.
9325 037804.
9325. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिला आहे, तुम्ही कॉल करू शकता. शेतकऱ्याची शेळी आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही पण शेतकऱ्याची शेळी आहे. काय सांगली होईची किंमत?
हिचे 16,000.
16,000. किती वितान शेळी आहे ही?
ही पहिला रोल.
पहिला रुपये का? आता किती दिवस घेईन विलायला?
हा विद्यालय
विलायला किती दिवस घेईन? म्हणजे किती दिवस राहील तिचे बाकी?
नाही ना, गाभण नाही आणखी.
पिलू आहे का मित्रांनो?
हा पिलो आहे खाली.
पिलू आहे. मला वाटलं गावाने काय की जगून आणलेली आहे. कासाला तिच्या पाठ आहे. पहिल्या वितान आहे. कोणाला पाहिजे असेल तर किती म्हणली किंमत
हिचे 16,000 सांगितले.
सांगायची, कमी जास्त होईल ना? फोन नंबर सांगा तुमचा.
70 20 82 85 37.
हा हा. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता. कासाला तिचा पिलू आहे. सुरुवातीला सांगलेलं आहे या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला या वंड्या शेळ्या जास्त भेटून जातील. क्वालिटी पाहू शकता दादा, समोर वरती क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. किती वितान शेळी आहे ही?
ही तिसऱ्या इथं
तिसऱ्या वितान आहे. किती महिन्याची लागण आहे?
3 महिन्याची लागून आहे.
3 महिन्याची लागण आहे. काय म्हणली किंमत त्याची?
हिचे 17,000 सांगले, 15,000 द्यायची शेळी.
फोन नंबर सांगा तुमचा मग.
78 21 94 95 70.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता.
समोर पाहू शकता प्युअर गावरामध्ये शेळी आहे, शेतकरी शेळी आहे मित्रांनो. पाहूया काय किंमत सांगतात. सूर्य कोण्या गावची आहे? तर काय सांगली किंमत तिची?
27 सांगितले.
किती वितान शेळी आहे ही? किती विलेली आहे?
काय म्हणले? किती येत आहे ना, किती आहे ना?
किती विलेली?
इथे तिसरं इथे.
तिसऱ्या विताना पाठबकरा आहे का?
पाठ बकरा आहे.
27,000 किंमत. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
9767 705035.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे, मोठ्या मोठ्या शेळी आहे. कासारा पाठबकरा आहे ना? पाठबकरा आहे. तर या ठिकाणी पाहू शकता प्युअर गावरामध्ये यांच्या शेळ्या आहेत. गाभण आहेत ना? सगळ्या गाभण आहेत. तर याची काय म्हणली किंमत?
तिचे 17,000.
17,000. किती वितान शेळी आहे ही?
शी आहे सहाव्या.
सहाव्या वितान आहे का? सांगाय 17,000 आहे, कमी जास्त होईल
नाही, व्यवहारात होईल कमी जास्त.
व्यवहारामध्ये, कमी जास्त होईल. हिची काय म्हणली?
हिचे 16,000.
गाभण आहे. किती महिन्याची लागण आहे?
ती गाभण नाही, खाली दुधाची आहे.
खाली आहे का? दुधाची आहे. आणि काळी हिची काय सांगली पाटाची?
ती 2 महिन्याची गाभण आहे.
ती 2 महिन्याची लागण आहे. किती म्हणली किंमत तिची?
तिची 18,000.
18,000. आणि तिची काय सांगली?
तिची 16,000 पलीकडली.
किती महिन्याची लागण आहे ती?
ती 3 महिन्याची.
3 महिन्याची. मित्रांनो फक्त किंमत सांगायची आहे, थोडं सौद्यामध्ये कमी जास्त होईल. फोन नंबर सांगा तुमचा.
9359562868.
मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो पाहू शकता गावरान शेळी आहे, तर शेतकरी शेळी आहे मित्रांनो. कोण्या गावची हो? काय सांगली किंमत तिची? 22,000 किंमत सांगा मित्रांनो. शेतकरी शेळी आहे, प्युअर गावरामध्ये आहे. तर फोन नंबर सांगा तुमचा. फोन नंबर सांगा.
फोन नंबर सांगा तुमचा.
9359892624.
कमी जास्त होईल ना? किती वितान शेळी आहे ही?
आता हे चौथ्या इथं नाही बघा.
आता पोटातलं मित्रांनो चौथं वितान आहे. तर कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता. या ठिकाणी पाहू शकता प्युअर होंड्याची शेळी आहे, 2 पिली आहे, तिच्या पाठबकरा आहे ना? पाठबकरा आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. तर ह्या ठिकाणी या बाजारामध्ये जास्त करून ह्या होंड्याची शेळी असतात. काय सांगली हो किंमत तिची?
28.
28 सांगायची. किती वितान शेळी आहे?
दुसऱ्या नाही, बोरदेगावची.
कोण्या गावची आहे? तर कोणाला पाहिजे असेल त्यांचा फोन नंबर सांगा तुमचा.
960 49 50 76 0.
हा पाठबकरा याच्या खाली. मित्रांनो हे पाठबकरा समोर घ्या थोडं. शेतकरी शेळी मित्रांनो पाठबकरा आहे. तर कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. अजून यांच्यापाशी एक होंड्याची पाटरू आहे. पहिल्यांदा आहे काही?
हा पहिला रो.
पहिला रो आहे. काय बकरा आहे काय?
हा पाठ बकरे, बकराच.
हिच्या खाली बकरा आहे. क्वालिटी पाहू शकता. काय म्हणली हिची किंमत? 18,000 किंमत सांगायची मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
960 49 50 76 0.
कमी जास्त होईल ना?
हो होय.
तर मित्रांनो पाहू शकता दोन होते यांच्यापाशी प्युअर, दोन्ही पण होंड्या अतिशय आहेत. एकीच्या खाली पाठबकरा आहे आणि एकी खाली बकरा आहे. त्यांचा नंबर दिलेला आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता यांच्यापाशी मित्रांनो 3 शेळ्या आहेत. तिन्ही पण गाभण आहेत ना? तर याची काय म्हणली किंमत?
25.
हिची 25,000. किती महिन्याची लागण आहे? किती महिन्याची लागण आहे म्हणलं? खाली आहे का? 2 महिन्याची लागण आहे. आणि हिची काय म्हणली किंमत?
हिची
हिची सांगली आपण 15.
15 सांगायची मित्रांनो. किती महिन्याची आता गाभण आता ही?
ही 2 महिन्याची.
2 महिन्याची. ही पण 2 महिन्याची आहे. हिची काय म्हणजे किंमत?
हिची 18.
18,000. किती महिन्याची गाभण आहे?
ही अडीच महिने.
2.5 महिन्याची मित्रांनो, 2.5-2 महिने यांच्यापाशी लागण शेळ्या आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर दादा कोण्या गावची शेळ्या आहेत या?
16.
तुमचा फोन नंबर सांगा.
93 9284 11 75 94.
हा हा हा. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, यांच्यापाशी मित्रांनो प्युअर गावरानमध्ये पात्र आहेत, शेतकरी आहेत मित्रांनो. तर किती महिन्याची लागणार तो या?
हे 3 महिन्याची.
अलीकडची मित्रांनो ही 3 महिन्याची लागण आहे अलीकडची इकडची. आणि हिची काय म्हणली?
याचे सांगितले 13.
13,000. हिची किती महिने लागण आहे ही?
15. ही खाली आहे.
खाली आहे का? तर कमी जास्त होईल. कोण्या गावचे आहेत? फोन नंबर सांगा तुमचा.
95 29 53 75 23.
हा. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता तुम्ही. त्यांच्यापाशी पाहू शकता प्युअर होंडातीमध्ये शेळी एक आहे आणि एक पाटरू आहे. दादा, शेळीची काय किंमत सांगली?
शेळीची 15,000.
15. कोण्या गावची आहे?
15.
हा, किती महिन्याची लागण आता ही?
ही आता 4.5 महिन्याची लागेल.
हा, 4.5 महिन्याची लागण आहे. आणि या पाटराची काय सांगली?
पाठराची 12,000.
लागण आहे का? किती महिन्याची लागण आहे?
2 महिने.
2 महिन्याची लागण आहे. फोन नंबर सांगता तो.
8208252842.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. एक दोन्ही पण होंडा जातीमध्ये आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता गावरान शेळी आहे. तर काय सांगली बाबू किंमत तिची?
20,000 रुपये.
पाठबकरा आहे का?
पाठी दोन्ही.
दोन्ही पण पाटी आहे. 30,000 रुपये किंमत सांगायला. तर कोण्या गावची आहे बापू? कराल डिग्रजची आहे मित्रांनो. पाहू शकता प्युअर गावरामध्ये आहे, दोन्ही पण पाटी आहेत. पाठीची पण क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. पाठीमागून पुढून तुम्ही पाहू शकता. फोन नंबर माहिती आहे का बापू तुम्हाला?
फोन नंबर नाही
मित्रांनो, बापूला फोन नंबर माहीत नाही. मित्रांनो, हे पण कराल डिग्रजचे काका आहेत. तर काय सांगली याची किंमत?
28,000.
पाठबकरा आहे का? पाठबकरा आहे. किती वितान शेळी आहे?
ही दुसरी.
दुसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. पाहू शकता प्युअर गावरामध्ये आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगा तुमचा.
9975 50 92 32.
9975 50 92 32. काटोळी तुमची आहे का? मित्रांनो पाहू शकता आपण खूप चांगल्या क्वालिटीची गावरान आणलेली आहे आपल्या बाजारामध्ये. किंमत आहे त्याची 20,000 ना?
24,000 सांगितले.
24,000. 24,000 किंमत सांगायची मित्रांनो, कमी जास्त होईल. आणि पाठबकरा आहे का?
8 बकरे.
पाठबकरा आहे. किती वितान शेळी आहे होय?
दुसरी आहे.
दुसऱ्या वितान आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
74 10 10 96 32.
74 10 10 92 32 96 32.
96 32.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता दोन्ही पण शेळ्या कोण्या गावच्या तो? गोडे कामठा. तर दोन्हीची काय किंमत सांगली? दोन्हीची 35,000. किती वितान शेळ्या आता या? किती विलेले आहेत? पाच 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 वितान आहेत का? तर किती महिने आता लागा नाही आता?
चार चार महिन्याचे लागणार आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
9665.
9665.
00.
00.
9075.
9075. मित्रांनो, शेतकऱ्याचे आहेत. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता. 35,000 ना दोन्हीची पण? दोन्हीची पण 35,000 आहे, कमी जास्त होईल मित्रांनो. नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता गावरान शेळी आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता शेळीची आणि पिलेची पण क्वालिटी एक नंबर आहे. पाट दोन्ही पण पाटी आहेत ना याच्या खाली? दोन्ही पण पाटी आहेत मित्रांनो. पाटीची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. तर काय सांगली याची किंमत? 15,500 सांगायचे, कमी जास्त होईल. आणि किती विधान आहे?
15. हा, ही तिसऱ्या.
तिसऱ्या विधान. फोन नंबर सांगा तुमचा.
702072.
702072.
8714.
8714. मित्रांनो, तर कोणाला पाहिजे असेल तर यांच्या एकदम स्वस्त शेळ्या असतात मित्रांनो. दोन्ही पण पाटी आहेत. पाटीची पण क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. दोन ह्या क्वालिटी मित्रांनो, दोन दोन पिलेवाल्या 15,000, 16,000, 17,000च्या जवळपास तुम्हाला भेटून जातील. आपलं चॅनलचं नाव सांगा.
ऑटो भाड्या भेटेल मला.
ठीक आहे. आणि यांच्यापाशी मित्रांनो ऑटो आहे. कोणाला शेळ्या कुठे नेऊन सोड, जवळपासच्या गावामध्ये नेऊन सोडायचं असेल तर तुम्ही यांना संपर्क करा. नंबर सांगा तुमचा.
7499.
हां.
858297.
कोणाला तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी आजचा संपूर्ण बोडाशाही बाजाराचे काही किंमत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनल कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडता व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आज तुम्हाला जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजार व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi YouTube channel पाहायला भेटणार आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला मी दाखवलेले आहेत प्युअर गावरान शेळ्या, प्युअर होंडे जाती शेळ्या या ठिकाणी या बाजारामध्ये जास्त येतात. तर ह्या जास्त शेळ्या आज या बाजारामध्ये आल्या होत्या. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. अशी तुम्हाला जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजार व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi YouTube channel पाहायला भेटणार आहेत. थांबवतात व्हिडिओ.